नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. आज संडे आहे. संडे म्हटल्यावरती आज नॉनव्हेज हा प्रकार आलाच नाही का. हे बघा, पाहू शकता इथे मी वाम घेतलेला आहे. वाव म्हणतात त्याला. ही काळ्या पाटीची वाव आहे. पिवळ्या पाटीची पण असते. पिवळ्या पाटीची वाव नेहमी घ्यावी, त्या वावला चव छान असते. पिवळ्या पाटीच्या वावला चव छान असते. आता आपण वाव बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते मी तुम्हाला इथे दाखवत आहे. पहिले बघा, इथे वावचा एक तुकडा घेतलेला आहे. तो जवळजवळ अर्धा किलो वावचा तुकडा होता. त्यानंतर इथे खोबरं आणि आपलं हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं आणि कांदा याचं वाटण घेतलेलं आहे दोन चमचे. आलं लसूण चेचून घेतलेलं आहे. मीठ एक चमचा चवीनुसार घेतलेला आहे. इथे चिंचेचा कोळ घेतलेला आहे. लिंबा एवढी चिंच कोमट पाण्यात भिजत घालायची. कोमट पाण्यात भिजल्यावरती त्याचा गर लवकर निघतो आणि तो इथे चिंचेचा मी गर घेतलेला आहे, त्याला कोळ म्हणतात. त्याचबरोबर बघा इथे सुके मसाले आहेत. हे लाल काश्मीरी पावडर आहे कलरसाठी, धने पावडर, हा आहे काळा मसाला, हळद, हे आपलं घरगुती लाल तिखट आहे. थोडासा हिंग घेतला. वाव म्हटलं ना की थोडा हिंग घ्यायचा, नाही तर पोटाला गॅस पकडतो. म्हणजे थोडंसं घेतलेलं आहे जिरे पावडर. आणि पाहू शकता इथे घेतलेला आहे एक कांदा. इथे दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या लाल होत चाललेल्या म्हणून पहिले मी त्या वापरायला घेतलेल्या आहेत. तुम्हाला हिरवी मिरची नसेल चालत तर तुम्ही नका घेऊ. आणि इथे थोडा कोथिंबीर. माझी करण्याची पद्धत कशी आहे ते आता आपण बघूयात. इथे मी मोठा टोप घेतला आणि तो चांगला तापला आहे. त्यामध्ये आवडीनुसार मी तेल घेतलेलं आहे. तेल पण चांगलं आपलं तापलेलं आहे. आपण आता पहिले यामध्ये कांदा सोडूया. मी इथे हिरवी मिरची घेते, आम्हाला तिखट लागतं म्हणून मी इथे हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्ही हिरवी मिरची तिखट नसेल खात तर स्किप करा. कांदा मिरची चांगली तेलात परतून घ्यायची. माझ्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे बघा इथे हे आलं आणि लसूण चेचून घेतलेलं ते आता आपण घालून घेऊया. तेलामध्ये चांगलं ते परतून घेऊया. त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण आलं आणि लसूण परतून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. हा वावचा व्हिडिओ आहे. ज्यांना वाव कसं बनवायचं माहिती नसेल तर अशा पद्धतीमध्ये बनवून खा, छान लागतं. व्हिडिओ आवडला तर शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. कांदा मिरची चांगली परतून झाली की त्यामध्ये आपण हे वाटण घालूया. वाटण चांगलं तेलामध्ये परतून घेऊया. आधी वाटण आपण भाजलेलं आहे, पण तेलामध्ये चांगलं वाटण भाजून घेऊया. शक्यतो माशांना ओला नारळ वापरला जातो कोकणामध्ये. ओला नारळ आणि ते कच्चं वाटण वाटतात माशांना.
मी इथे वाटण भाजून घेतलेलं आहे. वाटण आपण आता तेलामध्ये चांगलं परतून घेऊयात, चांगलं तेल सुटेपर्यंत. तसं वाटण भाजलेलंच आहे त्यामुळे जास्त परतायची गरज नाही आहे, पण तरी परतून घ्यायचं, चव छान येते. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका. आता आपण इथे हे सर्व मसाले सुके यामध्ये घालून घेऊयात. आता हे मसाले चांगले तेलामध्ये परतून घेऊया. आता आपले मसाले जळू नये म्हणून आपण आता त्यामध्ये थोडंसं दोन चमचे पाणी घालून घेऊया. थोडं यामध्ये मसाले जळू नये म्हणून पाणी घालते. आता तेल सुटेपर्यंत आपण चांगले मसाले शिजून घेऊयात. मंद गॅस करायचा, झाकण ठेवायचं, म्हणजे मसाले तेल पण सोडतात आणि आपला मसाला चांगला शिजला जातो. पाहूयात आपण आपले मसाल्यांनी तेल सोडलंय का. चांगलं तेल सोडलेलं आहे, चांगली तरी पण आलेली आहे. आता आपण यामध्ये एक एक करून वाव सोडून देऊयात. बघा, तुम्ही नक्की करून बघा माझ्या पद्धतीमध्ये, तुम्हाला नक्की आवडेल. एक भाकरी खायच्या ऐवजी तुम्ही दोन भाकरी खाल. पिवळ्या पाठीची वाव असते ना, ती तर काळ्या पाठीच्या वावपेक्षा पण त्याची चव एकदम भन्नाट लागते. पण पिवळ्या पाठीची वाव मला मिळाली नाही म्हणून मी काळ्या पाठीची घेऊन आली आहे. बघा किती सुंदर दिसते बघा आपलं कालवण. आता आपण त्यामध्ये चिंचेचा कोळ घालूया. हे बघा, कोमट पाणी करायचं आणि त्यामध्ये एक चिंच भिजून ठेवायची दहा वीस मिनटं, चांगली भिजल्या जाते आणि त्याचा कोळ छान बनतो. आता तुम्ही आंबट किती खाता त्यावर अवलंबून आहे. जर तुम्हाला चिंच नसेल आवडत तर तुम्ही कोकम पण यामध्ये घालू शकता, टोमॅटो घालू शकता. असं काही नाही चिंचच घालायला पाहिजे, पण चिंचेने पण चव छान लागते. आता आपण यामध्ये थोडा कोथिंबीर घालूया आणि आपल्याला आवडीनुसार पाणी घालायचं. इथे मी अर्धा ग्लास पाणी घालते कारण थोडा रस्सा हवायच ना का आपल्याला, एकदम सुकं पण नको, नाहीतर मग ते मसाला मसाला लागतो ना. हे बघा, आणि मासे शिजायला काही वेळ लागत नाही. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. इथे मी एक चमचा मीठ घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. तर हे बघा, इथे आता आपण काय करूया, दहा मिनिट उकळी काढून घेऊया. गॅस कमी करून घेऊया आता आपण. चला आता आपण पाहूयात आपली भाजी कितपत झाली ते.
चांगली भाजी इथे आपली उकळलेली आहे आणि वाव आपली तयार आहे. मासे जास्त शिजवायचे नाही, हे बघा पाहू शकता तुम्ही. आता मी इथे गॅस बंद करते. आपली भाजी म्हणजे आपली भाजी म्हणजे आपलं माशांचं कालवण तयार आहे, बघू शकता तुम्ही. गॅस बंद करते. हे बघा इथे आपलं वावचं कालवण झालेलं आहे. कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.